News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. शहरातील वाहतूक व्यवस्था हे अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली आहे. वर वाहतूक शाखेचे नियंत्रण राहिलेले नाही. पुसद शहरामध्ये पुसद शहरातील मुख्य चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात सतत ट्रॅफिक जाम आणि वाहनांच्या रांगाच्या रांगा लागत असून वाहतूक शाखेचे कर्मचारी पुसद शहरातील मुख्य चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उभे दिसत नाहीत. त्यांच्याकडून ट्रॅफिकचे किंवा वाहतुकीचे वाहतुकीवर नियंत्रण ठेवल्या जात नाही. त्यामुळे पुसद शहरामध्ये सतत मुख्य चौकामध्येच ट्रॅफिक जाम होत असून नागरिकांना त्रास होत आहे. तर सर्वात मोठी बाब म्हणजे पुसद शहरातील हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याच्या बाजूला चक्क रस्त्यावरच मोठ्या प्रमाणामध्ये अवैध प्रवासी वाहतूकवाले हे मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याच्या मध्यभागी गाड्या उभे लावून वाहने भरतात. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊन ट्रॅफिक जाम होत आहे. तर वाहतूक शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी याकडे पूर्णतः दुर्लक्ष करीत आहे. या अशा प्रकारे रस्त्यावर वाहने लावून वाहने भरली जातात. त्यामुळे सदर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ट्रॅफिक जाम होत आहे. अवैध तर सर्वसामान्य नागरिकांना वाहतूक शाखेकडून छोट्या मोठ्या टू व्हीलर धारक यांना थांबून चालान केले जाते, त्यांच्याकडून पैशाची वसुली केली जाते. तर इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अवैध प्रवासी वाहतूक आणि छोटे मोठे ऑटो वगैरे आहेत, तर त्यांच्याकडून मिळणाऱ्या हप्त्यापोटी त्यांना सवलती दिल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मुख्य चौकातच अशा प्रकारे अवैध प्रवासी वाहतूकवाले रस्त्यावरच वाहने लावून आपली वाहने भरतात. त्यामुळे शहरामध्ये वाहतुकीची कोंडी होऊन मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे. ट्रॅफिक जाम झाल्याने मोठ्या प्रमाणात वाहनाच्या रांगा लागत असून पुसद शहरातील वाहतूक कोंडीला अवैध प्रवासी वाहतूक करणारे वाहने जबाबदार असून या वाहनांवर कारवाई का केली जात नाही हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून विचारला जात आहे. तर टू व्हीलरवाले यांना दंडात्मक कारवाई, तर अवैध प्रवासी वाहतूक करणारे वाहन यांना सवलती का दिल्या जात आहेत अशी विचारणा सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. R N N news Marathi, Pusad.